विटयातील राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीत गुणवंत विद्यार्थ्यांनी दिला यशाचा कानमंत्र. विटा येथील श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्समध्ये माजी गुणवंत विद्यार्थ्यांच्या आयोजित केलेल्या अचिव्हर्स माइंडसेट कार्यक्रमात अकॅडमीचे माजी गुणवंत विद्यार्थी प्रतीक जाधव नीट सहाशे पंच्याण्णव A I I M S, Payal Sakat NEET सहाशे आठ H B T medical college Mumbai, Harsh Pawar J E E अठ्ठ्याण्णव P I C T, Atharva Kulkarni J E E सत्त्याण्णव पूर्णांक एकावन्न P I C T, Varadraj Deshmukh J E E पंच्याण्णव पूर्णांक पंधरा वालचंद कॉलेज सांगली या सर्वांचं अकॅडमीच्या वतीनं चर्चासत्राचं आयोजन केले होते. अकॅडमीतील शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी चर्चासत्राच्या माध्यमातून उपस्थित अकॅडमीच्या माजी गुणवंत विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबाबतीत अनेक प्रश्नांसंदर्भात सविस्तर चर्चा केली. त्यांच्या यशाची गुरुकिल्ली समजून घेतली. अविश्वसनीय निकाल देणारा मायणीचा विद्यार्थी आदित्य संजय चव्हाण यानं नीट परीक्षेत पहिल्या प्रयत्नात एकशे दहा आणि दुसऱ्या प्रयत्नात सहाशे एकावन्न असा अशक्य वाटणारा निकाल दिल्याबद्दल अकॅडमीच्या वतीनं या गुणवंत विद्यार्थ्याचा विशेष सत्कार करण्यात आला. त्याचे या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांनी अकॅडमीच्या सर्व विद्यार्थ्यांशी संवाद साधत परीक्षेस सामोरे जाण्यासाठी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन करून टिप्स आणि ट्रिक्स दिल्या. श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीने काळाची पावलं ओळखून आयोजित केलेल्या या अचिव्हर्स माइंडसेट कार्यशाळेमध्ये अकॅडमीचं तोंड भरून कौतुक केले. इयत्ता अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत सुसज्ज आणि गुणवत्तापूर्ण नेत्रदीपक निकालाची परंपरा व अनोख्या रॉयल पॅटर्नची अकॅडमी विद्यार्थ्यांसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असल्याबद्दल अनेक विद्यार्थी व पालकांनी अकॅडमीच्या या अभिनव उपक्रमाचं विशेष कौतुक केले. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार अकॅडमीचे संचालक ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवाणी, प्राध्यापक महेंद्र धाबुगडे व केदार पवार यांच्या हस्ते करण्यात आला.
वन शॉटचं तर असं आहे की वर्षभर जर तुमच्याकडे टाइम आहे तर वन शॉटकडे अजिबात जाऊ नका, कारण ते एक शॉर्ट शॉर्टकट आहे आणि लाईफमध्ये कुठल्याच गोष्टीला शॉर्टकट नाही. नीटसाठी तुम्ही कुठला शॉर्टकट वापरू शकत नाही. हार्ड वर्क तर पाहिजेच, स्मार्ट वर्क पाहिजे, पण ते वेळ कमी असल्यानंतर जर तुमच्याकडे टाइम आहे तर तुम्ही वन शॉट बघू नका, कारण मेन मेन थिअरी डिस्कस्ड असतात आणि जेव्हा असा एखादा प्रश्न येतो की त्यात सांगितलंच नाही, पूर्ण त्या चॅप्टरची निगेटिव्हिटी होते आणि जे शिकलोय, जे वेळ घालवलाय त्या वन शॉटमध्ये ते पण पूर्ण वेस्ट होऊन जातं. त्यामुळे वन शॉट आत्ताच्या टाइमला एक वेळ ठीक आहे, बट वर्षभर तुम्ही करू नका. जे इलेव्हन्थसाठी असतात त्यांच्यासाठी जर ते नाहीच आहे. तुम्ही पूर्ण शिक्षक तुम्ही पूर्ण शिक्षक पहिली गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या शिक्षकांवर विश्वास ठेवा. जोपर्यंत तुम्ही तुमच्या शिक्षकांवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत त्यांनी काय शिकवलंय ते तुमच्या लक्षात येणार नाही. तुमचा जर शिक्षकांवरच विश्वास नाही, हे काय शिकवते ते तर नाहीच, आणि परत तेच टेस्टमध्ये आलं की हा सिलेबसच्या बाहेरची गोष्ट टाका, असं करू नका. ते जे देत आहेत ना त्याचा एक काय तर अर्थ आहे. ते एक तर क्वालिफाईड आहेत, त्यांना माहिती आहे तुम्हाला काय द्यायचं आहे. तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवा, ते जे देत आहेत त्याला फॉलो करा आणि ते फॉलो केल्यावर सक्सेस काय मिळणारच आहे.
इझी क्वेश्चन झालेले ते पिक करा.
म्हणजे खूप पोरं काय करतात माहिती आहे का की आधीपासून ते फिक्सच करून आलेलं असतं की मी फिजिक्सला एकच तास देणार आहे, मी केमिस्ट्रीला एक आणि मॅथ्सला एक तास देणार. आता जर तुम्ही मागच्या वर्षी किंवा पेपर बघितले तर मॅथ्सला दीड तास आणि फिजिक्स केमिस्ट्रीला मिळून दीड तास लागतो, असं म्हणजे जनरल ट्रेंड आहे पेपरचा. पण माझं म्हणणं आहे की तुम्ही प्रत्येक सब्जेक्टमध्ये जे इझी क्वेश्चन आहेत ते पहिल्यांदा पिक केले पाहिजे आणि ते पिक करण्यासाठी तुम्हाला आधी समजलं पाहिजे की कोणतं इझी आहे, कोणतं म्हणजे डिफिकल्ट आहे. जे डिफिकल्ट क्वेश्चन आहे तुम्ही शेवटलाच ठेवले पाहिजे आणि जे फॉर्म्युला बेस्ट किंवा जे तुम्हाला वाटते की बाबा मला हे जमणार आहे तेच क्वेश्चन तुम्ही पिक करून सॉल्व्ह केले पाहिजे, कारण सगळे क्वेश्चन तर कोण सॉल्व्ह करणार नाहीये. आणि तुम्हाला मला वाटतं की टू हंड्रेड पर्यंत मार्क्स हवे जर तुम्हाला चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर. मग त्यासाठी तुम्ही इझी क्वेश्चन पिक करून ते आधी सॉल्व्ह केले पाहिजे आणि त्यानंतर मला वाटतं की तुम्ही डिफिकल्ट क्वेश्चन बाहेर घातला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आहे की तुम्ही पॅनिक करू नका. पॅनिक केलं नाही खूप म्हणजे प्रॉब्लेम होतो. जसं की आता मी पर्सनली सीईटीच्या पेपरला माझं पॅनिक झालं, पॅनिक.
अकॅडमीत येऊन अभ्यास केल्यानंतर चांगला रिझल्ट येऊ शकतो, हे कितपत बरोबर आहे?
आता ते पर्सन टू पर्सन डिपेंड करतं. माझ्या बाबतीत कसं झालं की घरी राहून आता काही काहींचा असं असतो की एकांतात अभ्यास होतो, सगळ्यांच्या गोंधळात अभ्यास होत नाही. मी अकॅडमीत जाऊन अभ्यास करत होते आणि मी बॅच कोणतीही घेतली नव्हती सेकंड अटेम्प्ट वेळेला. मी जे फर्स्ट अटेम्प्टला ज्या नोट्स होत्या माझ्या सरांच्या सरांनी शिकवल्या इथलेच लेक्चर सगळे केले, एकही ऑनलाईन लेक्चर केलेलं नव्हतं. अकॅडमीच्या ज्या नोट्स होत्या त्याच प्रेफर केल्या. सेकंड अटेम्प्टला त्याचीच पूर्ण रिव्हिजन केली, त्याच त्याच्या त्याच्या बेसिसवरच टेस्ट दिल्या. आणि जे बॅच वगैरे घेणं मला मला तरी माझ्या बाबतीत त्याची गरज वाटली नाही, मी बॅच वगैरे काही घेतली नव्हती. आणि जे वन शॉटचं वगैरे म्हटला तर वन शॉट तेव्हाच ते इफेक्टिव्ह ठरतं जेव्हा तुमचा तो चॅप्टर परफेक्ट असतो, त्याची रिव्हिजन करायला तुम्हाला वन शॉट उपयोगाचा ठरतो. आणि वन शॉटचं जर बघायचं म्हटलं तर मी त्याला कमी रेट का देईन, कारण तुम्ही जे वर्षभर अभ्यास करताय ना त्याचीच त्याचीच तुम्ही वर्षभर रिव्हिजन करताय, मग शेवटला जर तुम्ही तेच रिवाईज केलं तर ते तुम्हाला पेपरच्या पेपरच्या टाईमला ते आहे तसं तुम्हाला आठवेल की माझ्या या वहीवर, ह्या पानावर, ह्या कोपऱ्यात तो पॉईंट मी लिहिता. मग तुम्हाला पेपरमध्ये तो प्रॉब्लेम येणार नाही की मला तो फॉर्म्युला आठवत नाही, कारण तुमच्या माइंडमध्ये ते तसं जसं तसं प्रिंट होईल की हा माझ्या वहीवर तो तसं तसं.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.